shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील पोखर्डी येथे वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू झाला. पद्माबाई भीमराव साळुंके असे मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. हा अपघात शुक्रवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास झाला. या प्रकरणी मयताच्या मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. फिर्यादी यांची आई सकाळी रस्त्याने फिरत असताना हा अपघात झाला. रेशनचे मागील महिन्याचे राहिलेले धान्य मागितल्याने एकास लोखंडी रॉडने मारहाण करून 4 चाकीची तोडफोड करण्यात आली. ही घटना बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास बालिकाश्रम रोडवर घडली. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा नोंदविण्यात आला. केडगाव बायपास रोडवरील एका हॉटेलच्या भिंतीच्या आडोशाला सुरू असलेल्या देशी दारू अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी दारूच्या बाटल्या जप्त केल्यात. या प्रकरणी कृष्णा सखाराम चव्हाण यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा नोंदविण्यात आला. गोव्यातील एका क्लबला लागलेल्या भीषण आगीत 25 जणांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील हॉटेल, बार, रेस्टॉरंट, दुकाने, मॉल्स तसेच मोठ्या व्यावसायिक आस्थापनांच्या फायर सेफ्टी ऑडिटचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आलाय. ख्रिसमस व 31च्या पार्श्वभूमीवर हॉटेल व बारमध्ये मोठी गर्दी होणार असताना महापालिकेच्या अग्निशामन विभागाकडे नियमित फायर ऑडिट केल्याचे अहवाल अपवाद वगळता सादर झाले नाहीत. त्यामुळे नागरिकांनी खरेदी किंवा आनंद साजरा करण्यासाठी जात असलेली आस्थापना खरोखरच सुरक्षित आहे का याचा विचार करणे गरजेचं ठरतंय. मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवताना प्रतिबंधित नायलॉन मांजा वापर करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिलाय. न्यायालयाच्या आदेशानुसार वापरासंदर्भात पतंगासाठी प्रतिबंधित नायलॉन मांजा जनजागृती करण्यासाठी महापालिका घनकचरा विभागामार्फत शुक्रवारी आयोजित मुख्य स्वच्छता निरीक्षक व स्वच्छता निरीक्षक यांच्या बैठकीमध्ये आयुक्त डांगे यांनी सूचना दिल्या. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.